मुलांमध्ये मानसिक अस्वस्थता असू शकते आणि ती वेळीच ओळखून योग्य प्रकारे हाताळणं आवश्यक आहे, याची सर्वसाधारण रूपरेषा आपण बघितली होती. शिक्षक म्हणून शिक्षकांचा अनेकदा प्रश्न असा असतो की अशा मुलांच्या बाबत आम्ही करायचं काय? ते म्हणतात सध्याच्या काळात आम्ही त्यांना ओरडू शकत नाही, काही शिक्षा करू शकत नाही, पालकांना सांगितलं तर ते लक्ष देत नाहीत, तर शिक्षक म्हणून आम्ही काय करू शकतो? आणि इथं महत्त्वाचं मला सांगायचं की शिक्षक म्हणून आपल्याला करण्यासारखं बरंच असतं, कारण हा जो वयोगट आहे विशेषतः पहिलीपासून ते आठवी नववीपर्यंत दहावीपर्यंत, ह्यामध्ये त्या मुलाला त्याचा शिक्षक हा आदर्श वाटत असतो. शिक्षक त्याच्याशी कसा वागतोय, कसा बोलतोय, कसा हसतोय, कसा बघतोय, शिक्षक म्हणून तुम्हाला कल्पना नसेल किंवा ज्यांनी बरेच वर्ष शिक्षक म्हणून काम केलं असेल त्यांना कल्पना असेल, या प्रत्येक गोष्टीचा त्या मुलाच्या वाढीवर परिणाम होणार असतो. त्यामुळं बरंच काही आपण शिक्षक म्हणून दैनंदिन काम करत असताना करू शकतो, विशेष काही त्यासाठी करायला लागतं असं नाही, फक्त त्याची आपल्याला जाणीव पाहिजे. तर पहिली जाणीव काय पाहिजे, तर मुलांमध्ये मानसिक अडचणी असू शकतात. हा नुसता शिस्तीचा प्रश्न नाही. म्हणजे शिक्षकांनी असं म्हणायचं की आईवडिलांचे संस्कार नीट नाहीत आणि आईवडिलांनी म्हणायचं की मुलांना शाळेत शिस्त लावली जात नाही, असा हा प्रश्न नाही आहे. ह्या मुलाला काहीतरी अडचण असू शकते, काय अडचण आहे हे बघणं आपल्याला आवश्यक आहे. तर शिक्षक म्हणून आपण काय बघितलं पाहिजे, विशेषतः जर तुमच्या शाळेत ते मूल बरेच वर्ष येत असले तर आपल्याला कळू शकतं, आधीवरच्या शिक्षकांकडून कळू शकतं की पहिल्यापासूनच त्याची ही प्रवृत्ती आहे का अचानक निर्माण झालेली, ह्याच्याकडं थोडंसं लक्ष पाहिजे. ज्याला आपण वैद्यकीय बाबतीत हिस्ट्री म्हणतो, कसा हा सुरुवात झाली ह्याच्या वागण्याला. म्हणजे अतिचळवळपणा करणारा मूल असेल तर ते लहानपणापासून असंच करणार आहे बरं का, असं हे होईल. पण अचानक काहीतरी कारणामुळं, अहो सातवीपर्यंत ही मुलगी चांगली होती आणि आता ह्या टर्मपासून एकदम बोलत नाही, मिसळत नाही, रडते, घाबरते, मग अशा वेळी आपल्याला लगेच जागरूक झालं पाहिजे, काहीतरी ह्या मुलीच्या आयुष्यात असं घडलंय का की ज्याच्यामुळे तिच्या वागण्यात अचानक फरक पडला आहे. भले त्या मुलीमुळे वर्गात त्रास नसेल, ती तिची ती गप्प बसते आणि तिचे मार्क कमी झाले ते एवढंच झालं, शिक्षकाच्या दृष्टीने काही तो अडचणीचा प्रश्न नाही, पण त्या मुलीच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. तेव्हा वागण्यात अचानक फरक पडला आहे का पहिल्यापासून फरक आहे, हे शिक्षक म्हणून आपल्याला जाणीव पाहिजे आणि ते आपण नंतर तज्ज्ञांशी बोलताना त्यांना सांगू शकतो, कारण नेमकं काय करायचं हे त्याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे हे आपण बघितलं की कशा पद्धतीचा हा परिणाम आहे, ते मूल स्वतःलाच त्रास करून घेते का इतरांना त्रास देत आहे. स्वतःला त्रास करून घेत असेल तर त्याच्या मागची कारणं शोधून काढून त्याला आपण काही मदत करू शकतो का, त्याला काही प्रेरणा देऊ शकतो का.
म्हणजे आमच्या शाळेतलं मी तुम्हाला उदाहरण देतो. आम्ही लहान होतो त्यावेळी आमच्या एका शिक्षिकेने असं केलं होतं की हुशार मुलं आणि फारशी हुशार नसलेली गडबड करणारी मुलं वर्गात साधारणपणे त्यांना वेगळे वेगळे बसवलं जातं. त्यांनी त्यांच्या जोड्या केल्या होत्या, एका हुशारजवळ मुलाबरोबर एक गडबड करणारा मुलगा. आणि मग एकमेकांच्या सहवासामुळे काय परिणाम होतो का हे त्यांनी करून बघायचा प्रयत्न केला. माझ्या शेजारी बसणाऱ्या मुलावर काय परिणाम झाला असेल नसेल मला माहिती नाही, पण मला त्याच्यामुळे जाणीव झाली की अशी मुलं असतात, ती चांगली असतात, ती काय दंगेखोर टवाळखोर असं नाही, त्यांच्यात अनेक चांगले गुण असतात, फक्त ते शाळेच्या व्यवस्थेमध्ये बाहेर येत नसतात. त्यामुळे ही जाणीव आपल्याला शिक्षक म्हणून झाली पाहिजे की शाळेमध्ये येणाऱ्या अडचणी म्हणजे आयुष्यात अयशस्वी असं नव्हे. आणि हा विश्वास आपण त्या मुलाला देऊ शकतो का? म्हणजे तुझ्यात चांगले गुण काय आहेत? आपल्याला लक्षात आलं की हा मुलगा पहिल्यापासूनच जरा अस्थिर असलेला आहे बरं का, त्रासदायक असलेला आहे बरं का, तर त्याचा त्रास तुम्ही कमी करायचा प्रयत्न केला तर भांडणं, वादावादी हे निर्माण होण्याची शक्यता जास्त. मी नेहमी चेंडूचं उदाहरण देतो. चेंडू जोपर्यंत आपण खाली दाबतोय तोपर्यंत उसळ्या घेणार, किती वेळा तुम्ही खाली दाबा तो उसळ्या घेणार. दाबायचं थांबलं की हळूहळू हळूहळू तो शांत होणार. तसं ह्या मुलाला शिस्तीचा प्रयत्न न करता त्याला दुसऱ्या पद्धतीने कसं आपण वळण लावू शकतो? म्हणजे आता उदाहरणार्थ अतिचळवळेपणा असलेली मुलं आहेत, तर त्यांना वर्गात कुठं बसवायचं? आपल्या समोर बसवलं तर त्यांचा अतिचळवळेपणा कमी होणार असतो. वर्गात कुठं जरी कोपऱ्यात बसवलं तर ते इकडं तिकडं बघणार असतात. खिडकीच्या बाहेर बघता येईल त्याला अशा जागी बसवलं तर तो खिडकीच्या बाहेर बघणार असतो. किंवा मधूनच हा अरे मी इथं आलोय, वाचतोयस ना, लक्ष आहे ना, असं प्रेमाने हसून बघितलं तर तो लक्ष देण्याची शक्यता जास्त असते. अशी बारीक सारीक छोटी छोटी तंत्र असतात की जे आपण तज्ज्ञांशी बोलून शिकू शकतो की त्या मुलामध्ये काय कमतरता आहे त्यानुसार. तर ही सहजतेने वापरण्यासारखी तंत्र आहेत, ती शिक्षक म्हणून आपण वापरली पाहिजे. गरज पडली तर पालकांशी याबाबत बोललं पाहिजे. मी मागं सांगितलं, मुलाला पुरेसा आहार मिळतोय ना, पुरेशी झोप मिळते ना, त्याच्या घरातलं वातावरण योग्य आहे ना. योग्य अयोग्य म्हणजे काय अगदी कोणतरी वडील दारू पित असतील आणि भांडणं माऱ्या माऱ्या करत असतील असा प्रश्न नाही. सध्याच्या काळातलं अयोग्य वातावरणाचं सगळ्यात मुख्य लक्षण म्हणजे मुलांवर सारखा अभ्यास अभ्यास अभ्यास. अनेक ठिकाणी मी पालकांशी बोलतो आणि ते सांगतात की बहुसंख्य जण आम्ही मुलांना असं सांगतो की तू बाकी कसली काळजी करू नको, तू फक्त तुझा अभ्यास कर, बाकी सगळं आम्ही बघतो. असं नसतं करायचं. त्या मुलाने त्याचं दैनंदिन सगळं बघितलं पाहिजे आणि मग अभ्यास केला पाहिजे. आयुष्यात पुढं त्याला दुसरीला किती मार्क पडलेत आणि चौथीला किती मार्क पडलेत कोणीही विचारणार नसतो. तू काम कसं करू शकतो असं जगात बघणार असतो. त्यामुळं घरचं वातावरण कसं आहे, अतिरिक्त ताण त्या मुलावर जातोय का, जमते त्याची बुद्धीची क्षमता त्यापेक्षा जास्त अपेक्षा पालक करतायत का? शाळा, शाळेनंतर क्लास, क्लासनंतर परत पालक अभ्यास करून घेतायत, आणि असं केल्यानंतर मग सकाळी उठून बदाम खायला घातले म्हणून कोणाची बुद्धी चांगली होणार नसते. तर बुद्धी त्याला नीट वापरता येईल असं वातावरण करून द्यायचं असतं. त्यामुळे शिक्षक हाय करू शकतो की ह्या मुलाची क्षमता एवढी आहे, तुम्ही एवढी अपेक्षा करू शकता, एवढे एवढे मार्क त्याला मिळतील, थोडे कमी जास्त होतील, पण तुमच्या मुलामध्ये दुसरे अनेक फार चांगले गुण आहेत, ते विकसित होण्यासाठी काय करता येईल ते आपण बघूया. शाळेत नाही जमलं, शाळेबाहेर तुम्ही काय करता येईल ते बघा. तर ह्या पद्धतीचं मार्गदर्शन आणि संवाद शिक्षक आणि पालकांमध्ये असणं शक्य. म्हणजे मुलांमधल्या मानसिक अडचणींचं मानसिक आजारांमध्ये रूपांतर होण्याच्या आधीच आपण त्यांना आळा घालू शकतो. मानसिक आजारापर्यंत जर स्थिती गेलेली असेल तर मात्र आपल्याला तज्ज्ञांची मदत घ्यायला लागते. आणि आता अनेक शाळांमध्ये स्कूल काउन्सिलर आहेत, नेमले पाहिजे तसा नियमही येतोय. पण सहजासहजी स्कूल काउन्सिलर पाठवणं म्हणजे एक तो शिक्षा करण्याचाच प्रकार असल्यासारखं अनेकदा झालेलं असतं. तर तसं न होता शाळेतला हा समुपदेशक आपल्याला मदत करण्यासाठी आहे असं शिक्षकांना, विद्यार्थ्यांना आणि पालकांना वाटलं पाहिजे. आणि मग त्या समुपदेशकाकडून या मुलाची अडचण समजून घेऊन काय आपण सगळे मिळून करू शकतो ही जाणीव आणि हा अभ्यास सगळ्यांनी मिळून केला पाहिजे. एक लक्षात घ्या की जसं पहिलीत गेलेलं मूल दहावीत येईपर्यंत 10 वर्ष जाणार, त्याला काही शॉर्टकट नाही. तसं मूल स्थिरता व्हायला, त्याच्यावर चांगले संस्कार व्हायला, त्याच्यात थोडे बदल व्हायला, ते घाबरट असेल तर त्यात आत्मविश्वास निर्माण व्हायला, ते अतिचळवळ असेल ते थोडं शांत व्हायला, त्याची थोडी गुंडगिरीकडे प्रवृत्ती होत असेल तर त्या ताब्यात मिळवायला, ह्याला देखील अनेक वर्ष जायला लागत असणार. आणि त्यामुळे प्रत्येक वेळी आपल्याला हळूहळू शांतपणेच मार्ग केला पाहिजे. मगाचप्रमाणे या झाडाचं उदाहरण द्यायचं झालं तर दररोज जर मी झाड उपटून ह्याची मुळं वाढतायत का, ह्याची मुळं वाढतायत का असं बघत बसलो तर ते झाड मरून जाईल, त्याचे का वाढणार नाही. एकदा खत पाणी घातले, पाणी घातले, आता त्याच्या पद्धतीने वाढत जाईल, फार कीड लागत नाही एवढंच मी लक्ष ठेवेन. तर त्या पद्धतीनं मुलाच्या विकासाकडं पालक, शिक्षक आणि काउन्सिलर ह्यांनी मिळून जर लक्ष ठेवलं तर मग बहुसंख्य मानसिक ताण समस्या आपण शालेय पातळीवर निभवू शकतो. शालेय पातळीवर ह्यांना जाणून त्याच वेळी त्यांच्यावर उपचार करणं महत्त्वाचं का आहे की एकदा शाळा संपली की एवढं मूल तुमच्या हातात येणार नसतं. एकदा तो कॉलेजमध्ये जायला लागला की शिक्षकांचा रोल तर जवळजवळ जातोच, पालकांना काही फारसं महत्त्व उरलेलं नसतं आणि मग बरोबरची मुलं आणि समाज माध्यमावर जे काही येतात त्याचे बरे वाईट परिणाम त्या मुलावर होत असतात. त्यामुळे ह्या विळख्यात सापडायच्या आधीच, म्हणजे शाळेत येतो, दिवसातले 8-10 तास कोणाच्या तरी नजरेखाली आहे, अशा वेळी आपण सर्वांनी एकत्र येऊन अशा मुलाला मदत केली पाहिजे. फक्त त्यामध्ये आपल्याला त्या मुलाबद्दल प्रेम पाहिजे, आपुलकी पाहिजे, आपण त्याचा स्वीकार केलेला असला पाहिजे. म्हणजे पालकांनी आपल्या अपुऱ्या इच्छा पूर्ण करण्याचं साधन म्हणजे हे मूल आहे, किंवा शाळेने आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल करण्याचं साधन म्हणजे मूल आहे, असं नाही बघायचं. हे मूल त्याचे गुणदोष घेऊन आलेले आहे आणि त्याचे गुण वाढवायला त्याला मदत करणं आणि दोष कमी करायला मदत करणं. मदत करणं मी म्हणतोय, गुण वाढवणंही तुमचं काम नाही, दोष कमी करणंही तुमचं काम नाही, ते त्यांनीच करायचं आहे, फक्त त्याला मदत आपण करायची आहे, तसं वातावरण आपण निर्माण करायचं आहे, हे आपलं कर्तव्य आहे. हे जर आपण शाळा, शिक्षक आणि समाज म्हणून लक्षात घेतलं तर मग शालेय पातळीवरच बहुसंख्य मानसिक समस्या आपण ओळखू शकतो, त्यांच्यावर योग्य तो इलाज करू शकतो आणि त्याचा त्या मुलाच्या वाढ आणि विकासाला निश्चित चांगला फायदा होऊ शकतो. ज्यावेळी आपण शाळेतल्या शिक्षकांशी बोलतो त्यावेळी अशी काही व्याख्यानं असली की त्यांच्या मनात एक प्रकारची नाराजी असते. आधीच आमच्याकडं 50 कामं सोपवलेली आहेत, पोर्शन पूर्ण करायचं आहे, 10 प्रकारचे तक्ते करायचे आहेत, 50 प्रकारचे कार्यक्रम शाळेत घ्यायचे आहेत, शिवाय जनगणना वगैरे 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 गोष्टी करायच्या आहेत, तर हे आणि तुम्ही आम्हाला काय सांगताय आणि आमचं डोकंदुखी वाढवताय. तर एक लक्षात घ्यायचं की हे जर आपण केलं तर ह्याने आपली डोकेदुखी वाढत नाही, डोकेदुखी कमी होते. आणि नुसते डोकेदुखी कमी होते असं नाही, तर शिक्षक म्हणून आनंद आपल्याला मिळतो आणि अनेकदा माणूस म्हणून आपण त्या मुलांकडून देखील शिकतो. म्हणजे जे मूल तुम्हाला सुधारणार नाही असं वाटत असतं, पण तुम्ही त्याच्यावर प्रेमाने कष्ट घेता, काय ह्याचं पुढं होणार तुम्हाला काळजी असते, ते आणि 2-5 वर्षांनी येऊन भेटतं आणि म्हणतं की त्यावेळी सर तुम्ही मला असं सांगितलं म्हणून मी आता असा झालो. तुम्ही विसरलाही असता की त्याला तुम्ही त्यावेळी काय सांगितलं असेल किंवा त्या मुलाला देखील तुम्ही ओळखलं नसेल. पण असे ज्यावेळी फीडबॅक आपल्याकडे येत जातात तेव्हा मग आपल्याला शिक्षक म्हणून आपण काहीतरी करतो हे जाणीव. एक लक्षात घ्या की आपण सर्वजण असं म्हणत असतो की शिक्षणाचं उद्दिष्ट माणूस घडवणे हे आहे, माणसाचे व्यक्तिमत्व घडवणार आहे. प्रत्यक्षात शिकवताना आपण तसं काही करत नसतो, आपण पोर्शन पूर्ण करत असतो आणि मार्क कसे जास्त मिळवायचे हे त्या मुलाला जमलं तर सांगायचा प्रयत्न करत असतो. शेवटी शिक्षकांशी मी एका बाबतीत खास संवाद साधू इच्छेन की अनेक शिक्षकांशी मी वेगवेगळ्या वर्गांमधून बोललेलो आहे आणि त्यांचं हे दुःख असतं की आपण एवढे कष्ट घेतो, वर्षानुवर्ष शिकवतो, पण या मुलांवर काय त्याचा फायदा होतो की नाही, ते ऐकतात की नाही. आणि ज्याला आपण आधुनिक भाषेत बर्नआउट म्हणतो तसं शिक्षकांमध्ये बर्नआउट होतं की जे काही मी काम करतोय त्याच्यातून मला आनंद मिळत नाही, त्यातला माझा रस संपलेला आहे.
आता तुम्हाला असं करा तसं करा मी सांगणार नाही, कारण आधीच भरपूर गोष्टी तुम्ही एवढ्या करत असता की वेळ तुमच्याकडे नसतो. एकच मुद्दा की असलेल्या वेळातच जर आपण दृष्टी वेगळी ठेवली तर आपण आपल्या शिक्षकी पेशात आनंद निर्माण करू शकतो. आधी जी आपण चर्चा केली होती की ह्या मुलामध्ये अडचण आहे आणि केवळ माझी एखादी शाबासकी, माझं एखादं हसणं, मी त्याला थोडंसं प्रोत्साहन देणं, यामुळं त्याच्या आयुष्यात फार मोठा फरक पडणार आहे. ही जाणीव ठेवून जर आपण त्या पद्धतीने वागलो, मी शिक्षा न करता प्रोत्साहन मी त्याला देणार, तू चुकतोस असं न सांगता चूक सुधारता तुला कशी येईल याबद्दल त्याला मार्गदर्शन करणार, आणि एक लहान मूल म्हणून, माणूस म्हणून तू चांगला आहेस, तू मला आवडतोस, तू आयुष्यात पुढं काहीतरी करू शकतोस, ही जाणीव आणि प्रेरणा मी त्याला, हे अगदी आपण नेहमी जाता येता बोलताना कसं मुलाकडे बघतोय, कसं हसतोय, कसं त्याच्याशी बोलतोय ह्याच्यावर ते अवलंबून असतं. आणि ही जर आपण जाणीव ठेवली तर शिक्षक म्हणून देखील आपण एक अधिक चांगली व्यक्ती बनतो, घरी एक चांगला माणूस बनतो. आणि बर्नआउट झाल्यामुळे इतर अनेक जे आजार आपल्याला होणार असतात, डायबिटीस म्हणा, ब्लड प्रेशर म्हणा, अशा प्रकारच्या अनेक आजारांपासून देखील आपण स्वतःला सांभाळू शकतो. त्यामुळं जे आपण करतोय ते करतानाच थोडीशी वेगळी दृष्टी ठेवा, बालक केंद्रित दृष्टी ठेवा, त्याच्या मनाला आधार देण्याची दृष्टी ठेवा. निश्चितपणे त्याचा तुम्हाला आणि त्यांच्या मुलांना, तुमच्या मुलांना नक्की फायदा होईल. आणि काही वर्षानंतर तुमच्या लक्षात येईल की तुम्ही जे पेरलेलं बीज आहे ते आता विकसित होत आहे आणि कधी जेव्हा तुम्हाला ही मुलं भेटतील त्यावेळी जरूर ती तुमची आठवण काढून तुम्हाला त्याबद्दल धन्यवाद देतील.